बोलतोय नाही आता ते एकदम हाली माणसं कसं जागाव दादा माणसं ना. दादा खरोखर फोन लागला मी ते म्हणजे मी दादाचं पाहिलं का?
हां हां.
मी ढोरच चालतो दादा डोंगरात.
हां हां.
शपथ मराठा माणूस हे अशोक पांडुरंजा रामपुरीचा आहे, कर्नाटकाला घेतलाय.
हां हां.
अरे गावाचे ढोर चालतो फक्त मी एवढं मोबाईल पाहू दादा.
हां हां.
तेवढं मी मोबाईलवर दादाची घोंगडी बैठक सोडली नाही, कशात नाही गेलो, फक्त मला नाही जाणं झालं दादा ती. पण असं कोण दादा आपल्या भोवतीच कोण आज
नाही होईल ना, विजय मिळेल ना आपल्याला.
आपले मुलं बाळ भीक मागरले दादा, गरज मागरले ना. एवढं जर का काही कॉल केला ना मला येणार नाही दादा ती. लय आसरू आसरू अनावर होत दादा, ते बोलतच नाही उरल मला.
होईल, सगळं चांगलं होईल.
असं कोण होत आता आपल्या धर्मावर आपल्यालाच कोण असं आपण काय केलं वाईट? सारे जनता चौकडे माणसं चांगले, असं कोण उरलं दादा? माझ्या विचारात असाल दादा मी आत्महत्या करतो.
नाही नाही, तसं काही करू नका.
काय करा दादा मग आता कटोला आपल्याला एक न्याय बी भेटत नाही, पैसे नाही भेटत, करा काय मग आता?
नाही नाही, आपल्याला लढायचं इतिहास आहे.
म्हणजे भीक मागून खातो, लोकांना ठरवतो, इतकं जर असं मी सहकार्य करतो तरी बी नाहीच म्हणल्यावर दादा मी काय करू आता?
नाही नाही, होईल ना, होईल, लवकरात लवकर होईल, काय तर चांगलं निर्णय होईल. लढू राहिलो ना आपण, त्याला काय 40 वर्षापासून चालू आहे लढा.
पोरं बाळ आपले पैसे रावले दादा, इतकं जर आणलं दादा लढत असून एवढे येऊ तर कसं करा ना तुम्ही सांगा दादा. एक तर कमसे कम ना मराठ्याला सांगा फक्त, मी एक मराठा आहे ना. कळलं करा दादा, काय परिस्थिती अशी अवघड झाली शेतकऱ्याची बी. अरे काय आला बी नाही त्याला, धान्य बी नाही, काय करा मराठ्यानं, कायच करावं दादा?
होईल होईल, चांगलं होईल.
काय करा मराठ्यानं? आयला तिकडे बोलावं जा त्याला घरात ते बरं एक आहे दादा हो.
हां
बरं त्याला कुणी कोठा बी नाही, इतके गरीब झाले मराठे तर बाकीच्याला कोठा देत्या, धान्य देत्या, त्या मराठ्याला कोठा बी नाही आहे, दारिद्र्य देशात बी नाही आहे. ते मराठे जागते आणि मस्त दुकानात विकते ना दादा दररोज. कसं काय सहन करा गावातून बी आपण. मला तर इतकी काळजी येते, गरीब माणसाला नाही भेटत दादा, जे इतक्या बाजारात जाऊन त्याला भेटतं, कसं करायला?
नाही नाही, होईल होईल आता.
गरीब माणसाला कसं करा आता? नाही अर्जन मराठे बाबा, त्याला अर्धा एकर बी जमीन नाही, क्षेत्र नाही दादा, पोरं येते तांदूळावर जगत्या, गावावर जगत्या, ते बी नाही ना दादा. कोटा सुद्धा चालू नाही, कोटा सुद्धा भेटत नाही मराठ्याला. ही कोणची मोठी गोष्ट झाली दादा? नुसतं कोटा.
लढा आजपासून नाही ना
कोटा सुद्धा नाही दादा, कोण ओपन मध्ये म्हणून कोटा सुद्धा नाही जायला. अरे का त्या बिचारे तांदूळ खाईन 2 किलो आले तर खाईन ना दादा ते. असं
आपले मराठा लोक आपले नेते बाजू घेत नाही ना, समाजाच्या वेदना त्यांना समजत नाही ना.
मग दादा काय करणार आता? एका बी मराठ्याला कोटा नाही दादा चालू, कुठेच नाही चालू. आणि त्याच्या साऱ्यात गरीब मराठीचे त्याला बिचारायला तांदूळ भेटत नाही, गहू भेटत नाही. हे लोक नीच नेत्या निकून टाकते दादा, आणि त्याला नाही भेटत. हे कोणची राजकारण झालं हो दादा? हे गरीब माणूस जर कधी असं जळत असेल तर काय राजकारण झाली हे? असं म्हणते का दादा? गरीब माणसं जर बिचार काढले बिगर काढले झोपत असेल, असं कसं काय म्हणव दादा?
नाही, होईल होईल लवकर. Sachin Havle पाटला शब्द आहे तुम्हाला, लवकरात लवकर होईल चांगलं समाजाचं काहीतरी.
अरे दादा इतकंच काय, इतकं गावातून बारीक बारीक खेड्यातून असं काढलं आहे ना. हे ओपन आहे का मराठा त्याला लगेच हे बी नाही दादा, कोटी बी हो एक शब्द काढा तुम्ही त्याला ना हे आपण म्हणतो काढलं ते कोट्याचं दादा, एका बी मराठ्याला काढलं नाही.
हम्म. हां हां.
ओपनचं काढलंय, ओपन काढल्यावर तांदूळ बी नाही, गहू बी नाही आहे, 2 वर्ष झाली.
हम्म.
आणि बाकीच्या आता ते मस्त नेत्या निघते दादा बाजारात, आणि इकडे मराठी बिकर काढले झोपते हो दादा. काही अवघड गोष्ट झाली, बोकड खाऊन बी लय असं हे वाटतं हो दादा. ते मला नीच ना ते बोलता नाही येऊ पण शिकेल मी नाही दादा मी एवढं, फक्त जपशी शिकेले
होईन होईन सगळं चांगलं होईन, ताण घेऊ नका. लवकर लवकरच होईल काहीतरी चांगलं निर्णय होईल.
दादा. लय दलिंद्री आली आपल्याला, काय लय अवघड झालं बाबा खरंच ना दादा. मला तर ते नाही म्हणणं बाबा, आरक्षण बी जाऊ द्या, त्याचं बी जाऊ द्या, त्याच्यासाठी तापू पाडू. अरे पण ते ज्याच्यामुळे जर कधी नसतं ते बी नाही देत ना दादा. ते कोठे झाले तर गरीब माणसाला देत नाही. किती मोठे माणसं राहिले आपल्यामध्ये, नाहीच राहिलं एक बी दादा, एक बी माणूस मोठा नाही राहिला ना दादा. बिचारे पोरं जाते ते तर जाऊ दे शिक्षणाचे, अरे पण नुसतं कोठा सुद्धा बंद करून टाकला या लोकांना मराठ्याचा कोठा बी. गरीब माणसाला तर पाहिजे ना दादा, ज्याला नाही त्याला तर पाहिजे ना बाबा 1 किलो धान्य. लय अवघड झालं ते, कधी होईन तर हो बाबा दादा.
नाही नाही, होईन होईन, लढू राहिलो ना आम्ही, लढू राहिलो, पण ते आता वेळ चालला त्याला, आपला लढा शांततेत म्हणून इतके दिवस टिकला ना आपल्याला काही.
दादा मी त्यांनी मस्तक ठेवतो, झाडे ठेवतो दादा. सुधराव बाबा लय आपलं ना, आपला धर्म लय बुडाला आला लगे, लय अंत झालं. मी ढोरं चारतो दररोज चारतो दादा, मी भीक मागून खातो मग जाऊ द्या, पण खरं धर्मासाठी मी काही करीन वाटलं तर मी लय लढत होतो. मी एक सुद्धाच बोललो नाही. हे मोबाईल होता ना, ते काही येत नाही दादा मला. मी पोरापासून लावून घेतो. एक तुमचा नंबर आहे का ते पोरान फिट करून गेलता आणि ते एक लावला मला पश्चाताप झाला.
हां हां
आपण जे करणार नव्हतो दादा, बरं का.
हां.
या राजकारणात बी नाही कोणच काही केलं नाही दादा. हे त्याचं त्याचं मशीन आणि त्यानं त्यानं चालवलं ते. नाही तर मराठ्यानं नाही दिलं दादा, मुसलमानांनी दिलं, ते भाजपनी चालत होतं ते यायनं कसं काय कोणच मतदान नाही करेल दादा. ते चालवून कसं काय घेतलं नाही
नाही, आपल्याला कोणत्या पक्षाचा आपण विरोध केलाच नाही ना आणि कोणाला पाठिंबा दिला नाही. ते <clears throat> कोणाचं सरकार आलं तरी आपल्याला लढायचंच होतं, त्याचा काही विषय नाही.
दादा. मी चौथी शिकतो, ढोरं चारतो दररोज, ढोरं नाही काही गावात सोडतो गावातलं. हो, मी आता डोंगरातून फोन करायलो तुम्हाला, डोंगरात बसेल मी.
हां, काही नाही, फ्रेश राहा.
मला लय पश्चाताप येऊन गेला दादा ते.
काही नाही, काही नाही, होईल सगळं चांगलं होईल.
कारण मी आज समस्या पाहिली गावामध्ये, कम से कम 50% इतके गरीब बसले बिचारे, त्याला जमीन नाही, अर्धा अर्धा एकरी, चार चार दोन दोन पाच पाच माणसं घरात. काय काय ते कोटा बी बंद करून टाकेल ना दादा ते ना 10 वर्षापासून कोटा सुद्धा. कोटा तुम्ही विचारा मराठ्याला कोटा भेटतो का, ते सुद्धा बंद केलं दादा त्यानं.
होईल. हो,
5 वर्षापासून कोटा सुद्धा मराठ्याला नाहीये ना. हे कोणची मराठ्याने चुकी केली सली? काय केलं दादा मला तेच नाही समजत. कोणची चुकी केली आपू असं आपू चाला बाबा कोणावर काही हे केलं का ते केलं का हे अमुक केलं का डमुक केलं, कोणावर अत्याचार केला. आपू जगतो झालं जीव सोडून देऊ आता तलवारीनं आपलं मुंडकं कापलं तर आपू कोण अत्याचार नाही करणार आपू कधी. आणि आपल्यावरच कोण अत्याचार करायला दादा हे लोक एवढे
काही नाही, होईल चांगलं होईल. खंबीर राहा, फक्त खंबीर राहा, काही नाही, धीर सोडू नका.
लय अत्याचार झाला ना दादा देव. आपण कधी अत्याचार करू का एखाद्याला म्हणा बाबा, कोणत्या समाजाचा असो कसं असो, आपू मायला माय समजतो, बहिणीला बहीण समजतो. आपल्या ताटात आपू उपाशी राहू 2 दिवस त्याला घास देऊन टाकू. आज आपण कधी केलंच नाही ना दादा, मराठ्यानं नीच केलं ना कधी
आपल्या नेत्याला समजायला पाहिजे ना, नेत्याला
दादा. तुम्ही खरोखर बोलले का काय दादा? मी काय म्हणतो, मी याच्यावर पाया पडतो, पण खरंच Havle दादा बोलतो माझ्या संग सोबत तर दुसरे दादा.
हो हो, बोलतोय बोलतोय. नाही, बोलतोय बोलतोय मीच आहे.
दादा मी याच्यावरून यापा तुमचं लगे यापा जमिनीवर टेकून एकदा न मस्तक होतो दादा.
नाही
यापा
नाही नाही, हॅलो,
हे पाया पडवलं दादा. मी जर कधी भेटले असेल ना, बोलले जर असेल तर मी एक नशीबवान माणूस झालो, एक मावळा झालो असेल
नाही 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 हो, मी बी सर्वसामान्य माणूस आहे, पण लढतोय आम्ही.
दादा.
तुम्ही फक्त धीर सोडू नका.
मग
हे तुम्ही हे कोणी खचू नये म्हणून आम्ही सगळं लढतोय ना. हां, लढणार आहे आम्ही काय.
दादा तुम्ही जर बोलत असाल ना, एक मावळा झालो दादा मी तुमच्यात. मग आज तुम्ही जर कधी माझ्या संग बोलले असेल ना
नाही नाही, मीच बोलतोय, Sachin Havle पाटीलच बोलतोय.
दादा, मग मी मावळाच झालो तुमच्या बरोबर.
चल, काळजी करू नका, होईल लवकरच विजय आपण मिळवू.
मी खचत नाही दादा. मग दादा मी खचत नाही, मी लय पाठिंबा देईन दादा. मग मी तुमच्यामुळेच वाचलो. मी मागच्या वर्षी फाशी घेणार होतो दादा मी, पण तुमच्या संघ एक दादामुळे वाचलो दादा मी.
नाही नाही
चला म्हणलं मराठा संघाशी असं करून मरू नको म्हणतो आता.
नाही नाही, लढायचं आहे, लढून मारायचा इतिहास आहे आपला.
तरी काही अडचण नाहीये, पण मग एक आहे आपोआप नाही.
हो.
तुम्हाला सांगतो दादा, मी स्वतः सांगतो, ढोरं चारा पाणी करतो, त्याच्यात पुन्हा आपल्यालाच नाव ठेवते दादा. आपण काय करणार कोणासाठी, काय कसं जगा काय जगा मलाच नाही समजलं दादा आता.
नाही नाही, हिंमत नका हरू. आणि पुन्हा पुन्हा आपलं आता व्यवस्थित आपलं आंदोलन चालू होणार आहे, शांततेत लढू आपण. आणि आपलं संविधानात लिहिलेलंच आहे ना, आपल्याला शांततेत आंदोलन करता येतं, उग्र करून नसतं जमत.
कौलक करा दादा आता,
नाही नाही, होईन होईन, चांगलं होईन लवकर.
जीव जावच तर करा का,
नाही नाही,
सारे जीव गेले दादा आता.
जीव वाचवायचे आपल्याला बऱ्याच जणांचे, जे निराश झालेले, हताश झालेले सगळे.
पहा दादा आता मी काय करू नेमकं, तुम्ही दादा मला कधी फोन करा.
काही नाही करायचं, काही नाही, शांत राहा.
मी ढोरं चारतो दादा, काही गावावर चालतो गावातलं, पण शपथ खाऊन सांगतो आपल्या लक्ष्मीची देवता तेवढं करतो मी फक्त, बस बाकी काही नाही.
बरोबर.
पण मी एक असं एक माणूस आहे की काहीतरी ना लय हे उरल दादा.
हो सर,
काय करू मी नेमकं आता?
काहीच नका करू, तुमचं काम चालू आहे ते चालू द्या. हा, होईन होईन लवकरच चांगलं. पोरांना चांगलं म्हणजे त्यांना जिद्दी बनवा, शिक्षणाच्या शिकले पाहिजे असं बनवा.
कसं काय बनाव दादा, पैसे आहे का
होईल ना मग आता,
आपल्याला? सवलत आहे दादा कुठे? मला त्याचं पोरग टाका कुठे शाळा सांगा बरं तुम्ही, कोणत्या शाळेत टाकायचं? आपलं गंज इच्छा आहे, आपलं गंज आहे, कुठे टाकू? नाही पैसे तर कुठे टाकू मी? काय करू शकतो दादा मी?
होईन होईन, चांगलं होईन लवकर.
गरीब माणूस काय करू शकतो बरं? घरात आई वडील म्हातारे, दोन बहिणी, दोन मुलं आहे.
हां
मी 40 वर्षाचीच वय दादा, जास्त नाही.
हां हां.
आता परिवार 8 माणसं घरामध्ये. आता तो परिवार कसा जपू दादा मी, मला सांगा बरं, कसा जपू मी?
नाही नाही, होईन ना आता, इतके दिवस काढले आपण.
कसं जपू दादा मी? कसं काय आता आई वडील तसे राहील ना. आता मी एकटाच काम करणार आहे दादा, किती काम करणार आहे मी?
अहो मग आता
कसं पोरं शिकव दादा मी? आई वडिलाला जपू का कोणाला जपू दादा मी?
इतके दिवस आपण आता हे केलंय ना, लढलोय ना, लढू राहिलो ना, की बराच आपण काम या 1.5 वर्षात किती लोकांचा फायदा झाला आपल्या, होईल ना. अहो
शब्द चालते दादा मला हे जे ऐकलं मी फोनवर आणि ते आपल्या दादाची आणि तुमची ताकद भेटली का?
हा
नाही तर मी या 2 वर्षाच्या आधीच पैसे घेऊन मारणार होतो, पण जावा दादा सुरू झाले का आपले जरांगे दादा.
नाही नाही.
हो मी तरीपासून त्याची पहिल्यापासून सारं सारं टोटल पाहतो तुमचं.
हम्म हम्म.
तुम्ही कुठे चालले, घोंगडी बैठक कुठे घेतली, कुठे सभाई, मग काही येणं नाही झालं दादा कधी येऊ आलं बी नाही येऊ.
हा हा.
पण मी नाही एक सुद्धा सोडलं नाही दादा, कुठे काय शब्द म्हणेल तेवढं ध्यानात ठेवलं दादा मी, फक्त मोबाईलला पाहून पाहून. मी मोबाईल मध्ये दुसरं पाहत बी नाही दादा.
हम्म.
आणि इतकं काय अजून तर काय काय जगावं दादा माणसानं.
नाही नाही, होईल, चांगलं होईल. मला एक दिवस येऊन भेटा संभाजीनगरला. हा.
काय माहित दादा, इतकी परिस्थिती नाही माझ्यामध्ये, लई गरीब माणूस दादा मी, मला कपडेच नाही घालायला, पोरायला बी नाही, इतकी परिस्थिती गरीब आहे आपली. पण एक आहे मी समर्थ करतो फक्त एवढंच आहे. लय परिस्थिती खराब आहे दादा. मी कसं जगवतो आता मी आज माणसं पोराला कसं मी पोरं शिकवायची कसं शिकवतो आता मी पोराला.
अहो पण मग तुम्ही काहीतरी भूमिका घेऊन ते उघड्यावर पाडता का? तुम्ही तरी आज दोन पैसे आणू शकता ना कमवून. तुम्ही गेल्यावर कोण ते काय भीक मागणार आहे का?
घडवलं
मग तसं नाही करायचं ना. मी ते सांगू राहिलो, लढायचं लढायचं.
आज आता मी तुमचं ऐकलं काय हो, तुमचं दादाचं ऐकलं का तरीपासून 2 वर्षापासून जगलो कमी नाही पडायचं आपू आपू पुरवून उरवू, कमी नाही पडायचं नाही तर नाही विचार मा लेकराला विचारा, मा घरात विचारा दादा.
हं. हा बस. हा. मी येईन एक दिवस तुम्हाला कन्नडला भेटायला येतो मी.
एवढे दादा दादा जे आपले लढले का, तुम्ही जे लढले का, मी त्याच्याहून गेलो.
हं.
इतके माणसं जर कधी उपवास करून लढत असेल तर मग आपल्याला लढायला काय झालं? मी त्याचा विचार करू दादा.
हं, हं.
मग आपल्याला लढायला काय झालं की एवढं आपण लढणार नाही का दादा?
येत कन्नडला आलो का येईन मी, तुम्हाला फोन करीन मी, मग भेटू आपण. हा
दादा मग दर्शन झालं ते बोलले नाही, मग जिंदगी वाचली.
चालेल, ठेवू का मग?
धन्यवाद दादा हो.
हो.